पावसाळा सुरू झाला की काहीतरी कुरकुरीत खायची हुकी येते ना. आज आपण बनवणार आहोत झणझणीत खमंग आणि अगदी बाहेरच्या चवीलाही टक्कर देणारी मुगडाळ भजी. ही रेसिपी बघितली की तुमचा संध्याकाळचा नाश्ता नक्की ठरला. चला तर मग चविष्ट सफरीला सुरुवात करूया.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मूगडाळीचे खमंग कुरकुरीत भजी. मूगडाळीचे खमंग कुरकुरीत भजी बनवण्यासाठी इथे बघू शकता दीड कप डाळ घेऊन ती पाच ते सहा तास पाण्यात भिजवून घेतलेली आहे. तर या दोनशे ग्रॅमच्या मेजरमेंट कपाने मी डाळ घेतली होती. तर इथे मी हिरवी टरफल असलेली मूग डाळीचा वापर केलेला आहे. तर डाळ भिजल्यानंतर ती टरफल चोळून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे. त्याच्यावरची पूर्ण टरफले निघून गेलेले आहेत आणि ते आपल्याला स्वच्छ अशी मुगाची डाळ भिजलेली मिळालेली आहे. तर आता ही भिजवून घेतलेली डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून रवाळ अशी बारीक करून घेऊया. इथे आपली मूग डाळ बारीक करून झालेली आहे. तर बघू शकता रवाळ अशी बारीक करून घेतलेली आहे. तर ही मूग डाळ बारीक करताना थोडंसं लागेल तसं पाणी टाकून डाळ बारीक करून घ्यायची. चला, मूग डाळ बारीक करून झालेली आहे. तर मूग डाळ भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. मूग डाळ भजी बनवण्यासाठी इथे बघू शकता तीन चमचे बेसन, तीन चमचे तांदळाचं पीठ. याच्याने भजी आपले कुरकुरीत होणार आहेत, त्याच्यामुळे तांदळाचं पीठ आणि बेसन घ्यायचं. तर हे ऐच्छिक आहे, आवडत असेल तर घ्या, नाही तरी स्किप केलं तरी चालेल. त्याचबरोबर इथे मी चटणी घेतलेली आहे, हा आपला घरगुती मसाला. आवडत असेल तर हाही घेऊ शकता, नाहीतरी या ठिकाणी तुम्ही एक चमचा लाल तिखट घ्या. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेत बारीक, पाव चमचा सोडा, चवीनुसार मीठ. इथे मी अखंड धने घेऊन हे थोडे अर्धे अर्धे करून घेतलेत, एक चमचा, एक चमचा ओवा, बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. इथे मी तीन मोठे कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला दोन चमचे मोहनसाठी तेल आणि भजी तळण्यासाठी आवश्यकतेनुसार तेल. हे झालं आपलं सर्व साहित्य. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बारीक केलेल्या या मूग डाळीमध्ये आता आपण सर्व साहित्य टाकून घेऊया. बारीक चिरलेला कांदा, मिरची, तिखट, ओवा हातावरती घ्यायचा आणि कुस्करून टाकायचा.
धने, पाव चमचा सोडा, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, बेसन, तांदळाचे पीठ हे आपलं सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. आता आपण एकीकडे तेल गरम करून तेलाचं मोहन तयार करूया. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण याच्यामध्ये खोलासा भाग करून घेऊया थोडासा. इथे तेलाचं मोहन तयार झालेलं आहे, याच्यावरती टाकून घेऊया. तेलाचं मोहन टाकल्याबरोबर खमंग वास सुटलेला आहे. आता आपण हे सर्व मिक्स करूया. तेलाचे मोहन टाकल्यामुळे भजी चवीलाही छान लागतात आणि कुरकुरीत होण्यास मदत होते. हे बॅटर मिक्स करताना याच्यामध्ये कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही. भिजवलेल्या मूग डाळीमध्येच हे बॅटर पूर्णपणे मिक्स होतंय आणि व्यवस्थित छान मळलं जातंय. तर बघू शकता पीठ आपलं व्यवस्थित मूग डाळीमध्ये सर्व भिजलेलं आहे. तर बेसन, तांदळाचे पीठ, भिजवलेल्या मुगाच्या डाळीचे पीठ याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झालेली आहे भज्यासाठी. तर अगदीच पातळ नाही, अगदीच घट नाही, मध्यम स्थितीमध्ये हे बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपण याचे भजी घेऊया सोडून.
एकीकडे मी भजी तळण्यासाठी तेलही गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपण भजी सोडून घेऊया तेलामध्ये. तर भजी सोडताना पाण्याचा हात घ्यायचा आणि भजी सोडायचे, म्हणजे गोल छान भजी सोडले जातात. तुम्ही एका वेळेस एकही भजी सोडू शकता किंवा दोनही सोडू शकता, दोन ते तीन, जसं तुम्हाला प्रॅक्टिस असेल त्यानुसार तुम्ही सोडून घेऊ शकता. तर भजी तळण्यासाठी तेल थोडंसं जास्तच गरम करून घ्यायचं. आता आपण भजी सोडून घेऊया तेलामध्ये. तेलात भजी सोडल्यानंतर गॅस हाय फ्लेमवरती करायचा सुरुवातीला आणि नंतर स्लो केला तरी चालतो. इथे तेलामध्ये भजी सोडून झालेले आहेत. कुरकुरीत होईपर्यंत आता आपण तळून घेऊया. झाऱ्याच्या साहाय्याने भजी हलवून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटांमध्ये मूग डाळीचे भजे छान कुरकुरीत तळले जातात. थोडेसे बबल कमी झाले की हे भजी तळले असे समजावेत. तर भजी तळताना अजून बबल्स येतात, म्हणजे अजून भजी आपले तळलेले नाहीत. तर तेलाचे बबल्स ही कमी झालेले आहेत. तर इथे बघू शकता भजे आपले खुसखुशीत असे तळलेले आहेत, बाहेरून कुरकुरीत असे मस्त छान तळलेत. तर कलरही खूप सुंदर आलेला आहे. तर आता आपण तळलेले हे भजी डिशमध्ये काढून घेऊया. तळलेले भजी काढताना पूर्ण तेल नितळून भजी काढून घ्यायचे.
तर बघू शकता, तळलेले भजी मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. आता याच प्रकारे आपण राहिलेल्या बॅटरचे भजी तळून घेऊया. खमंग कुरकुरीत खुसखुशीत मुगडाळीचे भजी इथे सर्व तळून झालेले आहेत. तर बघू शकता, बाहेरून भरपूर असे क्रिस्पी, आतून सॉफ्ट असे ही भजी तयार झालेले आहेत. खमंग खुसखुशीत कुरकुरीत गरमागरम मुगडाळीचे भजी. ही एकदा भजी खाल्ल्यानंतर तुम्ही अशा प्रकारचे भजी बनवून सारखे सारखे खाल, इतके हे छान खुसखुशीत मस्त होतात. तर चवीलाही खूप छान लागतात. एकदा ही रेसिपी तुमच्या किचनमध्ये नक्की ट्राय करा. ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.